दामिनी. प्रश्नचिन्ही डुलती झुमके सुंदर तव कानी. प्रश्नचिन्ही डुलती झुमके सुंदर तव कानी. नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी. नाकावरती स्वल्पविरामी शोभे तव नथनी. काना काना गुंफुनी माला खुलवी तुझ मानिनी. काना काना गुंफुनी माला खुलवी तुझ मानिनी. वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला. वेलांटीचा पदर शोभे तुझिया माथ्याला. मात्रांचा मग सुवर्ण चाफा वेणीवर माळला. मात्रांचा मग सुवर्ण चाफा वेणीवर माळला. उद्गारांचा तोगे छल्ला. उद्गारांचा तोगे छल्ला लटके कमरेला. अवतरणांच्या बटा मनोहर भावती चेहऱ्याला. अवतरणांच्या बटा मनोहर भावती चेहऱ्याला. उकारांचे पैंजन छुमछुम पदकमलांच्या वरी. उकाराचे पैंजन छुमछुम पदकमलांच्या वरी. पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी. पूर्णविरामी तिलोत्तम तो शोभे गालावरी. मराठी भाषेचा शृंगार, मराठी भाषेचा शृंगार. अजून एक असंच मला भावलेलं आपणासमोर शेअर करत आहे. मराठीमध्ये आपण क, ख, ग, घ, ड यांना कंठव्य म्हणतात, कारण यांचा उच्चार करताना ध्वनी कंठातून निघतो. एकदा करून बघा. च, छ, ज, झ, ज यांना तालव्य म्हणतात, कारण यांचा उच्चार करताना जीभ टाळूला लागते. एकदा करून बघा. ट, ठ, ड, ढ, ण यांना मूर्धन्य म्हणतात, कारण याचा उच्चार करताना जीभ मूर्धाला लागल्याने होतो. एकदा म्हणून बघा. त, थ, द, ध, न यांना दंतव्य म्हणतात. यांचा उच्चार करताना जीभ दातांना लागते. एकदा करून बघा. प, फ, ब, भ, म यांना औष्टव्य म्हणतात, कारण यांचा उच्चार ओठ जुळल्याने होतो. एकदा म्हणून बघा. आपल्याला आपल्या भाषेचा अभिमान वाटतो, पण तो का ते पण लोकांना सांगा. एवढी वैज्ञानिकता इतर कुठल्याही भाषेत नसेल. जय मराठी. क, ख, ग काय म्हणतात बघू जरा. क म्हणतो क्लेश करू नका, ख म्हणतो खरं बोला, ग म्हणतो गर्व नको, घ म्हणतो घमेंड करू नका, च म्हणते चिंता करत राहू नका, छ म्हणतो छल कपट नको. ज म्हणतो जबाबदारी निभावून न्या. झ म्हणतो झुरत राहू नका. अहो ट म्हणतो टिप्पणी करत राहू नका. ठ म्हणतो ठकवू नका. अहो ड म्हणतो डरपोक राहू नका. ढ म्हणतो ढोंग कसलेही करू नका. त म्हणतो तंदुरुस्त राहा. थ म्हणतो थुंकू नका. अहो द म्हणतो दिलदार बना. ध म्हणतो धोका देऊ नका. न म्हणतो नम्र बना. प म्हणतो पाप करू नका. फ म्हणतो फालतू कामे करू नका. भ म्हणतो भावनाशील बना. म म्हणतो मधुर बना. य म्हणतो यशस्वी बना. र म्हणतो रडू नका. ल म्हणतो लालची बनू नका. व म्हणतो वैर करू नका. श म्हणतो शत्रुत्व करू नका. श म्हणतो षटकोणासारखे स्थिर राहा. स म्हणतो सत्य बोला. ह म्हणतो हसतमुख राहा. क्ष म्हणतो क्षमा करा. त्र म्हणतो त्रास देऊ नका. ज्ञ म्हणतो ज्ञानी बना. मराठी बोला अभिमानाने, मराठी बोला अभिमानाने. धन्यवाद.